तक्रारदार आसिफ अब्दुल रझाक दंडू यांनी दिलेल्या माहितीनुसार ते आणि त्यांचे मित्र कुर्बान हुसेन नगरमधील डेक्कन मोटर्समोर बसले असताना अझहर शेख उर्फ गोल्डन नावाच्या व्यक्तीने त्यांना पैसे का मागितले असे विचारले. अहवालानुसार आरोपींनी तलवारी, हॉकी स्टिक, लोखंडी रॉड आणि लाठ्यांनी त्यांना धमकावले. अझहर शेख उर्फ गोल्डनने हातात तलवार घेऊन त्यांना शिवीगाळ केली. या मारामारीत तक्रारदाराचा मित्र साहिल शेख याच्या उजव्या हाताच्या दोन बोटांना तलवारीने दुखापत झाली. तक्रारदार पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना त्याला जमिनीवर पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. अझहर शेख उर्फ गोल्डन, तौहीद विजापूर उर्फ पहलवान, रेहान शेख, अजगर अली कुरेशी आणि इतर तिघांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस हेड कॉन्स्टेबल काळे या प्रकरणाचा तपास करत आहेत.